महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मांजरी खुर्द ग्रामपंचायतीची विशेष ग्रामसभा झाली नसताना अशी ग्रामसभा झाल्याचं इतिवृत्त दाखवून त्यावर तब्बल शंभर ग्रामस्थांच्या उपस्थितीत असल्याचं सह्या घेण्यात आल्या. या ग्रामसभेमध्ये शंभू महादेव ट्रस्टचे अण्णासाहेब मगर विद्यामंदिर मांजरी खुर्द या शैक्षणिक संस्थेची मिळकत आणि एक हेक्टर जमीन ही परस्पर Gurukul education and social foundation या नावानं फेरफार केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. माहिती अधिकारामधून ग्रामपंचायतीचे दप्तर पाहताना हा प्रकार समोर आलाय. तत्कालीन ग्रामविकास मंत्री यांनी चौकशी समितीच्या अहवालावर कारवाई करण्यास स्थगिती दिल्यानं आणि पाच वर्षे कोणताच निर्णय न घेतल्यानं कारवाई झाली नव्हती. याबाबत हवेली पंचायत समितीचे विस्तार अधिकारी शिरीष मोरे यांनी वाघोली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी गुरुकुल एज्युकेशन अँड सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष रोहिदास उंदरे, तत्कालीन ग्रामपंचायत सदस्य विकास उंदरे, हिरामन गवळी, धनश्री उंदरे, मनीषा उंदरे, वर्षा मोरे, ग्रामपंचायत क्लार्क रामदास शिवराम उर्फ शिवाजी उंदरे, ग्रामपंचायत शिपाई विठ्ठल सावंत अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. रोहिदास उंदरे यांनी इतरांना हाताशी धरून हा फेरफार घडवून आणल्याचं त्यात म्हटलंय. हा प्रकार अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार वीस ते सात सप्टेंबर दोन हजार वीस दरम्यान घडला होता. ग्रामविकास मंत्र्यांनी चौकशी अहवालावर कारवाईला स्थगिती दिल्यानं पाच वर्षे कारवाई होऊ शकली नव्हती. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संदीप उंदरे यांनी ग्रामपंचायत मांजरी खुर्द येथे ग्रामपंचायतीमध्ये अनेक गैरप्रकार चालू असून नऊ सप्टेंबर दोन हजार वीस रोजी उंदरे यांनी माहिती अधिकारान्वये अभिलेखाचे पाहणी करण्यासाठी मागितले होते. त्यामध्ये अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार वीस रोजीची विशेष ग्रामसभा पार पडल्याबाबत खोटा बनावट आणि बोगस इतिवृत्तांत लिहिलेला दिसला. याबाबत संबंधितांविरोधात फौजदारी गुन्हा दाखल करण्यासाठी त्यांनी तक्रार अर्ज केला होता. या तक्रार अर्जावरून मांजरी खुर्द ग्रामपंचायतीतील कामकाजाची चौकशी करण्यासाठी तत्कालीन विस्तार अधिकारी एन डी कारंडे यांची चौकशी अधिकारी म्हणून नेमणूक केली होती. त्यांनी चौकशी अहवाल वीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी गटविकास अधिकारी पंचायत समिती यांच्याकडे सादर केला होता. त्यामध्ये ग्रामपंचायतीमधील नऊ जणांनी मिळून खोटी विशेष ग्रामसभा भरवून त्यामध्ये ग्रामपंचायतीच्या मूळ दस्तऐवजामध्ये खोट्या बनावट कागदपत्रांचा समावेश करून फेरफार करून गुन्हा केल्याचं नमूद केलं होतं. याविरोधात ग्रामपंचायत सदस्यांनी तत्कालीन ग्रामविकास मंत्री यांच्याकडे अपील केले होते. त्यावर ग्रामविकास मंत्री यांनी बारा सप्टेंबर दोन हजार वीस रोजी आदेश काढून अपिलावर अंतिम निर्णय होईपर्यंत कारवाईला स्थगिती दिली होती. या आदेशावर संदीप उंदरे यांनी उच्च न्यायालयात अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रिट पिटिशन दाखल केले होते. या रिट पिटिशनवर नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सुनावणी होऊन उच्च न्यायालयानं ग्रामविकास मंत्री यांनी दिलेल्या स्थगिती आदेशाला स्थगिती आदेश देऊन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना कायदेशीर कारवाईचे आदेश दिले आहेत. त्यानुसार आता पाच वर्षांनी गुन्हा दाखल करण्यात आलाय. तत्कालीन सरपंच प्रतिमा उंदरे आणि तत्कालीन ग्रामविकास अधिकारी राजेंद्र कदम यांनी सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी जलजीवन मिशन अंतर्गत कृती आराखडा सादर करण्याबाबत या एकाच विषयाचा अजेंडा काढून अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी विशेष ग्रामसभेचे आयोजन केले होते. प्रत्यक्षात विशेष ग्रामसभा झालेलीच नव्हती. सरपंच कौटुंबिक कारणास्तव गैरहजर असल्याबाबत त्यांनी जबाबामध्ये नमूद केले. ग्रामविकास अधिकारी राजेंद्र कदम, लिपिक रामदास उंदरे यांनी विशेष ग्रामसभा झालेली नाही असे जबाब दिले, परंतु ग्रामसभा प्रोसिडिंगमध्ये सभा झाल्याचं सरपंच प्रतिमा उंदरे यांच्यासह सभेला एकशे वीस ग्रामस्थांसह सदस्य नमूद असल्याचं म्हटलं आहे. त्यापैकी शंभर ग्रामस्थांच्या सह्या घेतलेल्या दिसून येत आहेत. उपस्थितांमध्ये सरपंच, उपसरपंचांसह तेरा सदस्यांची नावे नमूद केली आहेत, परंतु फक्त सहा सदस्यांची स्वाक्षरी दिसत आहे. सरपंचांसह इतर सात सदस्यांच्या स्वाक्षरी प्रोसिडिंगमध्ये दिसून आल्या नाही. रोहिदास उंदरे यांनी ग्रामविकास अधिकारी कदम यांना अपशब्द वापरून धमकावून विषय पत्रिकेमध्ये विषय क्रमांक दोन, त्यामध्ये Gurukul education and social foundation Manjari Khurd आणि नामदेव पवार यांचे शालेय इमारत नोंदीबाबत विषय क्रमांक तीन यामध्ये आलेल्या अर्जांचा विचार करणं हे विषय अजेंडामध्ये समाविष्ट नसताना समाविष्ट करण्यास भाग पाडले. त्यानंतर लिपिक रामदास उंदरे यांनी प्रोसिडिंग लिहिण्यास भाग पाडले. अशा प्रकारे विशेष ग्रामसभा झाली नसताना बोगस इतिवृत्ताचा समावेश करून शंभू महादेव ट्रस्टचे अण्णासाहेब मगर विद्यामंदिर या शैक्षणिक संस्थेची मिळकत आणि एक हेक्टर जमीन ही परस्पर Gurukul education and social foundation या नावानं फेरफार केल्याचं दिसून आलं, परंतु त्याला माहिती अधिकाराद्वारे हरकत घेण्यात आल्यानं ताबा हस्तांतरण झालं नाही. आता पाच वर्षानंतर उच्च न्यायालयाच्या निर्णयानं गुन्हा दाखल करण्यात आलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक अहिरे तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.